विदर्भाचं नंदनवन असणारं चिखलदरा सध्या पर्यटकांच्या गर्दीने हाऊसफुल झालेलं दिसते आहे. चिखलदरा येथे पर्यटकांची अचानक गर्दी वाढल्याने दहा ते बारा किलोमीटर अंतरापर्यंत वाहतूक ठप्प झाली असल्याचं चित्र रविवारी पाहायला मिळालं. मागील काही दिवसात विदर्भाचं काश्मीर असणाऱ्या चिखलदरा येथे मुसळधार पाऊस झाल्याने चिखलदरा येथील धबधबे प्रवाहित झाले असून चिखलदऱ्याचं नैसर्गिक सौंदर्य फुललं आहे. सोबतच धुके, थंडगार वारे याचा आस्वाद घेण्यासाठी चिखलदरा येथे पर्यटकांनी मात्र एकच गर्दी केली. विशेष म्हणजे तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोज रविवारला चिखलदरा येथे झालेल्या पर्यटकांच्या गर्दीने मात्र रेकॉर्ड ब्रेक केलाय. विशेष म्हणजे याच दिवशी तब्बल दहा ते बारा किलोमीटर अंतरावर वाहतूक ठप्प झाली असल्याने मोठ्या प्रमाणात वाहनांची गर्दी पाहायला मिळाली आहे. चिखलदरा येथे झालेल्या वाहनांच्या गर्दीचे दृश्य ड्रोन कॅमेऱ्यात कैद झाले आहे, पाहूया.